खान्देश विकास मंडळातर्फे खान्देश भूषण पुरस्कार प्रदान. युवराज वाघ पाटील यांचा महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते गौरव. चाळीसगाव खान्देश विकास मंडळातर्फे दिला जाणारा प्रतिष्ठित खान्देश भूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. रांजणगाव ता. चाळीसगाव जी. जळगाव येथील इंटरनॅशनल मुंबई महापौर केसरी व उपमहाराष्ट्र केसरी युवराज वाघ पाटील यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते मार्च एकतीस रोजी एका शानदार समारंभात हा पुरस्कार वितरित करण्यात आला. युवराज वाघ पाटील यांनी कुस्ती क्षेत्रात आपल्या उत्कृष्ट कामगिरीने खानदेशचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवले आहे. मुंबई महापौर केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी यांसारख्या प्रतिष्ठित स्पर्धांमध्ये त्यांनी मिळवलेले यश कौतुकास्पद आहे. त्यांच्या या उल्लेखनीय योगदानाला गौरवण्यासाठी खान्देश विकास मंडळातर्फे खान्देश भूषण पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर महाकवी वामनदादा कर्डक रसिक कलामंचातर्फे युवराज वाघ पाटील यांना स्नेहशुभेच्छा देण्यात आल्या. रवींद्र निकम, संजय सोनवणे, अर्जुन भालेराव, एकनाथ सोनवणे, वसंत सोनवणे, दिनकर जाधव, प्रकाश सोनवणे आणि राजेश जाधव यांनी युवराज वाघ यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. gramastha liveसाठी किसनराव जोर्वेकर, संपादक. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, चाळीसगाव.